नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात नवीन राजकीय ट्विस्ट. उद्धव ठाकरे महाराष्ट्रात पुन्हा एकदा सर्वात मोठे चर्चेले व्यक्तिमत्व. अखेर उद्धव ठाकरेच आले भाजपच्या मदतीला. महाराष्ट्रातून सर्वात मोठी बातमी, शिंदेंना नाराजी भोवणार. नेमकं काय घडलंय? भारतीय जनता पार्टी शिंदेंना सोडून ठाकरेंसोबत. महाराष्ट्राच्या सत्ताकारणामध्ये गेल्या 8 दिवसांपासून जो खेळ मांडला गेला आहे, यावरून भाजपची संपूर्ण देशात नाचक्की झाली आहे. एवढं स्पष्ट बहुमत असताना भाजपला 10 ते 12 दिवस कसे काय लागतात, शपथविधी का होत नाही, अशी विचारणा केंद्रीय पातळीवरती सुरू झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली नाराजी व्यक्त करत मला मुख्यमंत्री हवं आहे, जर आपण ते दिलं नाही तर गृहमंत्रीपद आणि इतर मोठी कॅबिनेट मंत्रिपदं आम्हाला हवी आहेत, अशी मागणी केल्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये भाजपला सर्वात मोठा धक्का बसला आहे. एवढे मोठे स्पष्ट बहुमत असून देखील भाजपा काही करू शकत नाहीत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दरेगावला गेले, नंतर मुंबईला आले, परंतु त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा तोडगा न निघाल्यामुळे आता केंद्रातून मोठ्या हालचाली सुरू झाल्या आहेत. महाराष्ट्रात पुन्हा उद्धव ठाकरेंशी गरोबा करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महाराष्ट्रातील भाजपचे केंद्रीय नेते आता उद्धव ठाकरेंच्या मदतीला मदत मागत आहेत. उद्धव ठाकरेंची मदत भाजपला होऊ शकेल, असे सध्या राजकीय पत्रकार आपले आपले मत व्यक्त करत आहेत. जर उद्धव ठाकरेंनी भाजपला बाहेरून पाठिंबा दिला तर मात्र राज्यात शिंदे गटाला मोठा धक्का बसेल आणि आगामी काळामध्ये राज्याची सत्ता समीकरणे पूर्णपणे बदलतील, ही देखील सध्या सत्तेची चाहूल असेल. हे शिंदेना देखील माहीत आहे, परंतु भारतीय जनता पार्टीवरती दबाव टाकून आपल्याकडे पदं घेण्यासाठी ते सर्वतोपरी ताकद लावत आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? शिंदेना बाजूला सरून उद्धव ठाकरेंनी बाहेरून पाठिंबा भाजपला द्यावा का? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.